सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यात असलेल्या सोनंद गावातील एका हॉटेल मटण भाकरीच्या नावाखाली चालणाऱ्या भलत्याच प्रकारानं सोलापुरात खळबळ उडाली. पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सोलापूर जिल्ह्याच्या इतिहासातील ही सर्वात मोठी कारवाई मानली जाते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोनंद गावातील हॉटेल मटण भाकरीमध्ये सिमेंटच्या पत्र्याच्या शेडमध्ये एक संशयास्पद प्रकार सुरू होता. या हॉटेलवर छापा टाकल्यावर पोलिसांना बावन्न पत्त्यांचा जुगार खेळणारे पन्नास जण सापडले. या कारवाईत पोलिसांनी जप्त केलेल्या मुद्देमालामध्ये सोळा लाख नऊ हजार बासष्ट रुपये रोख रक्कम, बासष्ट मोबाईल, सव्वीस चारचाकी आणि एकसष्ट दुचाकी वाहने तसेच मोठ्या प्रमाणात विदेशी आणि देशी दारूचा साठा यांचा समावेश आहे. या सर्व मुद्देमालांची एकूण किंमत दोन कोटी अडुसष्ट लाख बहात्तर हजार रुपये इतकी आहे. या प्रकरणी सांगोला पोलीस ठाण्यात महाराष्ट्र जुगार कायद्याअंतर्गत पन्नास जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी आणि अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई यशस्वी करण्यात आली.